पुणे जिल्ह्यामध्ये दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि मुसळधार पावसामुळे सध्या इंदापूर असेल, बारामती असेल किंवा आसपासच्या तालुक्यांमध्ये मुसळधार पावसामुळे अशा पद्धतीने शेतीमध्ये पाणी शिरलेलं आहे. मी सध्या इंदापूर तालुक्यातल्या शिंदेवाडी परिसरात आहे आणि शिंदेवाडी परिसरात या झेंडूच्या पिकाची आपण अवस्था पाहतोय. या पिकामध्ये कधी काळी पाणी नसल्यामुळे अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी ड्रीप केलेलं होतं आणि ठिबक सिंचनच्या माध्यमातून ही पिकं जगवण्याचा प्रयत्न केलेला होता. मात्र ज्यावेळी हातातोंडीला हा हे पीक जे आलेलं आहे, हे फुलं आलेले आहेत, ज्याला पुढच्या आठवड्यात नवरात्रोत्सवामध्ये मोठी किंमत मिळणार होती, मोठी रक्कम मिळणार होती, मात्र अशा वेळी या झेंडूच्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. आपण या ठिकाणी बघतोय की हे जे झाडं आहेत हे सहज हाताला येत आहेत आणि त्यामुळे मोठं नुकसान झालेलं आहे. झेंडूच्या फुलांमध्ये अशा पद्धतीनं पाणी देखील शिरलेलं आहे आणि त्यामुळे ही झेंडूची पिकं जी आहेत ती फुलं सुकून जाणार आहेत, ती नष्ट होणार आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. मी या ठिकाणी बघतोय आपण की अशा पद्धतीनं जवळपास एकर दीड एकरावर ही शेती जी आहे ती झेंडू पिकाची आपल्याला पाहायला मिळते. मात्र शेतकऱ्याचं या या भागातलं नुकसान झालेलं आहे. या भागात हे झेंडूचं पीक तर आहे, मात्र डाळिंब असेल, ऊस असेल किंवा पेरूचे पिकं जे आहेत ती अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणावरती त्याचं नुकसान झालेलं आहे. लोकांची मागणी आहे की या भागातले कृषी मंत्री जे आहेत दत्तात्रय भरणे, ते या भागातलेच आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या व्यथा ते समजून घेतील आणि लवकरात लवकर शासनाच्या वतीनं शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळेल. कॅमेरामॅन तेजससह मी वसंत मोरे, Mumbai Tak, इंदापूर.